हो, पहिलाच दिवस आहे आता.
आताच हाती आले.
अवघा सव्वीस टक्के खर्च, बरं आम्ही सगळे पैसे तुम्हाला सोडलेले आहेत. जो मंजूर नियतवे आहे तुम्ही काढू शकता, पण एक खर्च का होईना.
सर, मी पदभार घेतल्यावर आणि ह्या या महिन्यातले दहा दिवस आणि पुढच्या महिन्यात
वार्षिक योजनेचा आढावा माननीय उपमुख्यमंत्री Maharashtra राज्य यांच्यासमोर सादर करण्यात आला.
नवीनच कलेक्टर म्हणून चार्ज घेतले.
या सभेला स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, Maharashtra
मंजूर नेते होता. त्यातील प्रशासकीय मान्यता चारशे एक्क्याण्णव कोटीच्या झालेल्या आहेत. वितरित निधी चारशे चौऱ्याऐंशी एकोणसत्तर पॉईंट ऐंशी टक्के. अनुसूचित जाती उपयोजनेचा एकशे तीन कोटीचा मंजूर नियत होता. त्यापैकी प्रशासकीय मान्यता एकावन्न कोटी पन्नास लक्ष, वितरित निधी सत्तावीस सव्वीस टक्के एकोणसत्तर सव्वीस पॉईंट एकोणसत्तर टक्के. आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना अकरा लक्ष, त्यापैकी सात कोटी त्रेचाळीस लक्ष खर्च झालेला आहे. असे एकूण सहाशे बहात्तर कोटी रुपये अकरा लक्ष जिल्हा वार्षिक योजना.
ते तुम्हाला करून देतो, त्यांच्याकडे आरोग्य मुख्यमंत्री. हा,
तर ग्रामपंचायत एक सौ पंचवीस ग्रामपंचायतमध्ये आता इमारत नाही आहे सर. ते एक.
पेक्षा खूप किंमत वाढलेली आहे. मला नाही नाही मी आता यांच्याशी डवलेशी बोललो. डवले मला म्हणला की दादा पीडब्ल्यू डी कडे इतके दिवस फाईल पडलेली आहे. कुठे आहे आता? नाही, मग हिला सांगा ना ए सी एस ला की मनीषाला म्हणा की दादांचा फोन आला होता आणि मला तुम कारण तुम्ही सही केल्यावर मला ईपीसी लावावं लागेल. मी ईपीसी कधी लावली रे? मंगळवारी काहीतरी मी ईपीसी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मग घेऊन टाकून त्याला मान्यता देतो ना.
पुढं पाठवा, माझ्या ऑफिसला द्या आणि गजाननला सांगा, माझ्या डेप्युटी सेक्रेटरीला, तेव्हा दादांचा फोन आला होता आणि हे मी मी इकडनं पण त्याला कळवतो. ठीक आहे.
एम आर जी एसचं कन्व्हर्जन्स करून आपण अंगणवाडी मंजूर केलेली आहे. एकशे पंधरा शाळांचा संरक्षण भिंत मंजूर केलेली आहे. पण तरी पण सर, आपल्याला अजून त्यासाठी सपोर्टिंग फंड लागणार आहे. आणि
म्हणजे नमस्कार, एक अर्जंट जिल्हा परिषद.